छटणी केली तर ह्यात दाट किती होईल?
मालच निघणार नाही, मालच नाही निघणार आणि औषध जाणार नाही.
हां, औषध जाणार नाही, मिलीबग रोगाला जास्त बळी पडणार. आता काय होतं, ही जर ठेवलं का त्याला 4-5 फळं लागली साधारणतः 1-1.5 किलो माल होतोय.
आणि त्यात मला एक विचारायचं तुम्हाला, हो, जेवढ्या कमी तेवढा माल जास्त आणि साईजवाला आणि क्वालिटीचा बी क्वालिटी.
1-1.5 किलो माल झाला की खाली वागतोय का? हां, तेवढा माल आणि साईज चांगली क्वालिटी. दोन्हीतली एक काढा, जास्त करायची तर दाटी तर जास्त होणार आहे, ते आपल्याला इथंच कट करावं लागेल.
हां
त्या टायमिंगला फुटतं आणि इथं फुटलं तिथं कळी निघते आणि तिथं सेटिंग होते. शेवट झालाय का दरवर्षी थोडं थोडं वाढवत जायचं, एकदम सगळं वाढवायचं नाही.
हां हां नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण श्रीगोंदा तालुक्यातील पिसोरे खांड या गावात आलेलो आहे व्हिजिटला. तर हे सीताफळची बाग आहे, शेतकरी इथंच उभा आहेत. तर त्यांचं नाव गाव काय आहे ते जाणून घेऊ.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, गोविंद सीताराम रणसिंग, मुक्काम पोस्ट पिसोरेखांड, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. ही आमची बाग जूनमध्ये आहे, हिचा 5 वर्ष सुरू होईल.
तर मित्रांनो, ह्या बागाचा प्रॉब्लेम काय आहे, विरळणी कशी करायची आणि इथून पुढचं नियोजन कसं करायचं आहे आणि सेटिंग असेल, परत नंतर छाटणीचं नियोजन कसं असेल, खताचं नियोजन कसं असेल, तर ती सगळी माहिती आज देणार आहे. तर आज बघू विरळणी कशी करायची काय तुम्हाला सांगतो मी आणि तिथून मोरचं जे नियोजन असेल ते तुम्हाला सांगेन. तर मित्रांनो, ह्याच्या आधीचा आपला व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, तर त्याच पद्धतीने विरळणी करायची. मी एक झाड विरळणी करून दाखवणार आहे आणि तिथून मोरचं जे नियोजन असेल तर ते ह्यांना ऑनलाईन पद्धतीने व्हॉट्सअपला ही सगळी माहिती मिळून जाईल ह्यांना. तर शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम आहे की आमची बाग सक्सेस होत नाही. बऱ्यापैकी काय किती खर्च, 1 लाख रुपये खर्च केला एका बागाला तरी बाग आमची सक्सेस झाली नाही आणि म्हणावं तेवढं उत्पन्न निघलं नाही. तर शेतकरी मित्रांनो, घाबरून जाऊ नका, तुम्हाला 100% रिझल्ट मिळणार आहे. तर आपलं व्हिडिओ फॉलो करा किंवा मग वर नंबर दिलेला आहे त्या नंबरला कॉल करा आणि संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला मिळून जाईल. छाटणीपासून विरणीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत, त्यात असेल सेटिंग असेल, छाटणी असेल, नंतर औषध फवारणी, खत व्यवस्थापन, बऱ्याच अशा गोष्टी त्या सीताफळाला जास्त मिलीबग येतो तर मिलीबग असेल, 100% मिलीबग कव्हर करणं आणि लेबर असेल, लेबर काही ठिकाणी लेबर मिळत नाही, कोणताही एरिया असू द्या तुम्हाला पूर्णपणे लेबर छाटणीला किंवा विरणीला लेबर मिळून जाईल. आणि काही प्रॉब्लेम असतील, सेटिंगचा प्रॉब्लेम असेल, बऱ्याच ठिकाणी सेटिंगचा प्रॉब्लेम आहे, बऱ्याच ठिकाणी म्हणलं तर प्रत्येक बागाला सेटिंगचा प्रॉब्लेम आहे, तर ती 100% सेटिंग आणि हार्वेस्टिंग असेल, नंतर परत बऱ्याच प्रॉब्लेम आहेत, मूळकूज असेल तर पूर्णपणे त्याचं मार्गदर्शन तुम्हाला मिळून जाईल. वर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला कॉल करा आणि आपली बाग बुकिंग करा. तर 100% रिझल्ट. आणि गेल्या वर्षीच तुम्ही व्हिडिओ जर बघितले नसेल तर आपली बाग आणि त्याचा व्हिडिओ बघा आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया ह्या आता इथून पुढं व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. अशाच आता ह्या शेतकऱ्यांचं पण आपण बागा पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने असेल, व्हिजिटद्वारे असेल तर 100% सक्सेस केलेले आहेत. तर ज्या काही शेतकऱ्यांना अशा अडचणी आलेल्या आहेत तर त्यांनी वर दिलेल्या नंबरला कॉल करा आणि आपली बाग बुकिंग करा. आपण माल छाटणी करणार आहे, त्यात ह्यातली एखादी तर दाटी जास्त होती किंवा ह्यातली एक काढायची किंवा ह्यातली एक काढायची, तोपर्यंत ह्यातली राहून दे, दोन्ही पण राहून दे.
हा. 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 बरं सर.
ह्या दोन्हीतली एक काढायची, जास्त काढायची तर दाटी तर जास्त होणार आहे, ते आपल्याला हिथंच कट करावं लागेल.
हा.
त्या टायमिंगला हिथं दाटी जास्त होणार आहे.
आता हे किती 4 ते 5 डोळा केली पाहिजे का कटिंग?
हा, ते आता आधी कट केली का नाही तुम्ही हिथं, इथून वर एक वीत करायची, तुमचं 7-8 डोळा होत्याल, 10 डोळा होत्याल, काय होत्याल एक वितीच्या मापात ह्या मापात कट करायचे, जेणेकरून सगळीकडचा राऊंड बरोबर आला पाहिजे.
हा. फक्त म्हणजे एक इथं हा, खाली वर नाही झालं पाहिजे.
हा, झाडाला गोलाकार पण आला पाहिजे आणि झाडाची काडी पण लई लांबली नाही पाहिजे.
हो, बरोबर.
ह्या हिशोबाने कट करायचं. आणि फुटल्याला काय ह्याचं काय नाही अडचण, ही काय शेंड्याला, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
शेंड्याला.
आता काय काय राहिले, आता ही खालचं जरी काढलं ना, आता काय होतं, ही जर ठेवलं का त्याला 4-5 फळं लागली तर तुमचा 1-1.5 किलो माल होतोय.
आता ह्यात मला एक विचारायचं तुम्हाला.
1-1.5 किलो माल झाला की खाली वागतोय का?
हो सर, एक मुद्दा. आता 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 समजा तुम्ही ही नाही म्हणले का कट करायची ही ब्रँच, समजा ही ब्रँच इथून कट न करता थोडीशी इथून जर कट केली, ह्या वर्षी तर माल येणार आहे.
हा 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 येणार की तुम्ही हिथं जरी कट केलं, हिथं जरी, तरी हिथं फुटतं.
हम्म, हम्म. असं का?
हा, हिथं फुटतं आणि हिथं फुटलं तिथं कळी निघते आणि तिथं सेटिंग होते.
हम्म,
आता आपण जे हिथं कट केलंय का तिथं प्रत्येक जाग्यावर फुटणार ते.
हम्म. पुन्हा आणि तिथं
हा, प्रत्येक जाग्यावर फुटणार. तुम्हाला एक वेळेस ह्याची फूट पण काढावं लागेल एवढ्या वर्षी.
तेवढ्याच वर्षी फक्त.
म्हणजे डाळिंबासारखं.
हा,
हा, कधी काढायचं, जेव्हा सेटिंग होईल तिथं काही 1-2 फळं सेटिंग होणारच आहेत.
सेटिंग झाल्याच्या पुढं.
हा, मग सेटिंग झाल्यानंतर आता तुम्हाला हिथं बी माल गावणार आहे आणि हिथं पण गावणार आहे.
हम्म,
हं.
आता ही आडवी गेली बघा, ही काढली तरी चालते
हम्म. कोणती का
मधली तिन्ही. हा हा काढायचं.
जागे का?
जेवढं तुम्ही झाड मोकळं करताल ना तेवढं तुम्हाला सेटिंग होणार. आता आपल्या हा तेवढा माल आणि साईज चांगली, क्वालिटी.
फांद्या जेवढ्या कमी तेवढा माल जास्त आणि साईजवाला आणि क्वालिटीचा बी
मिलीबग अटॅक करणार नाही.
आणि तुमचं स्प्रे तिथपर्यंत औषध जाणार.
हो, औषध सगळं. आता ही झाड बघा कसं दिसतंय.
हा
तुम्ही ह्याचा जर शेंटा नसता मारला, तुम्ही नुसतं शेंडा कट करत गेला, छाटणी माल छाटणी केली तर ह्यात दाट किती होईल.
हा, मालच निघणार नाही, मालच नाही निघणार आणि औषध जाणार नाही.
हा, औषध जाणार नाही, मिलीबग रोगाला जास्त बळी पडणार. आणि हे बाग कसं झालंय, सुट्ट झालंय आणि ह्याला उत्पन्न जास्त निघणार.
आता सरी कुठं आली पाहिजे?
काय काय
आता पावर टिलरने आपण सरी मारणार शेणखत भराय ती कुठपर्यंत
क्षमापत घ्यायचं. साधारणतः अडीच अडीच फूट अंतर ठेवायचं. आता इथं जे तुम्हाला शेवट झालाय का,
खोडापासून.
हां
दरवर्षी थोडं थोडं वाढवत जायचं, एकदम सगळं वाढवायचं नाही बेड.
हां नाही.
आता हितवर बेड आणायच्यात आपल्याला, परत नंतर आपल्याला चाला येईल एवढी जागा ठेवली ना तरी चालते. मधनी एक बारका ट्रॅक्टर बसल ह्या हिशोबाने.
रुंदी किती झाली पाहिजे चालू बेडच्या ह्या?
आणि ह्या वर्षी साधारणतः 6 फूट झाली पाहिजे.
6 फूट.
इकडं 3 फुटाच्या मापात आणि तिकडं 3 फूट, अडीच अडीच फूट जरी झालं तरी चालतं.
किती चला का पावर टिलर, काय अडचण नाही ना?
हा, इथं चाललं ना तरी चालतंय.
हां
आणि तुमचं आता सिंगल ड्रिपर डबल टाकणार आहे का सिंगलच ठेवणार आहे?
नाही, डबल डबल.
नाही नाही, डबल आहे, सिंगल नाही, डबल आहे.
डबल आहे ना?
हो, डबल दोन लाईन इथे.
हा, इकडे हिथंच खत टाकायचं असं.
हां
इथंच काय करायचं, इथं कसं का चारी पडली तशीच एक चारी मारायची इथं.
हां हा सरी पावर टिलरनी.
इथं हा पॉवर टिलरने मारा नाही तर कशाने मारा सरी. आणि ह्यात खत भरायचं, बेसल डोस टाकायचं असलं तर टाकायचं आणि माती लावून घ्यायची.
आणि त्या पावर टिलरने सरी मारली ना, त्याच्या साईडला पुन्हा पावर टिलर चालवलं का ते पाती बाद एक साईड ती माती फेकतं.
हा, त्याच्या मागे किंवा मग ते मोठी पकड पण असते बघा.
नाही नाही, पाकडापेक्षा ही परवडतं, ही लय भारी बेड बोलते.
तिने पण मधली माती सगळी गरम झालेली जी माती आहे का ही सगळी तिकडे जाईल.
हा.